सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. सहा महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. चार महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच दोन महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि C C T V installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
शिवराज्याभिषेक दिन सोहळा येथील फक्रोजीराव देसाई शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था दोडामार्ग इथं पार पडला. यावेळी त्यांच्यासोबत कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी संस्था व्यवस्थापन समिती सदस्य अंकुश जाधव, सतीश घोकटे सतीश घोटके, प्रवीण गोलम, प्राध्यापक प्रज्ञकुमार गाथाडे, सोनू गवस, खोकरल सरपंच देवेंद्र शेटकर, विद्यार्थी, पालक, शिक्षक उपस्थित होते. यावेळी अंकुश जाधव, प्राध्यापक गाथाडे, सोनू यांनी मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमावेळी सर्वप्रथम उद्घाटन झाल्यानंतर उपस्थितांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. यावेळी दोडामार्ग तालुक्यातील दहावी आणि बारावीत प्रथम तीन क्रमांक पटकावलेल्या मुलांचा संस्थेच्या वतीनं प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आलं.
त्या गडगंज संपत्तीच्या आधारे आपलं जीवन कसं आपल्याला जास्तीत जास्त सुखमयरित्या जगता येईल याचाच तो विचार करत असतो. आता छत्रपतींची श्रीमंती म्हणजे तरी काय होतं? सर जरा जास्त होता छत्रपती, पण आपली क्षमा मागतो. छत्रपतींचं सिंहासन बत्तीस मन सोन्याचं होतं. एक मण म्हणजे चाळीस किलो, बत्तीस गुणिले चाळीस बाराशे ऐंशी, बाराशे ऐंशी किलो सोनं छत्रपतींच्या सिंहासनाला होतं. त्याला मग बाकीचं हिरे माणके मोती पाचो जे काही असेल ते सगळ्या गोष्टी वेगळ्या, फक्त सोनं बाराशे ऐंशी किलो. आज एक तोळा म्हणजे दहा ग्रॅम जवळपास एक लाख रुपये झालेला आहे. या हिशोबानं एका किलोची किंमत एक कोटी झाली. असे बाराशे ऐंशी कोटी. विचार करा म्हणजे काय श्रीमंती असेल, एवढी मोठी श्रीमंती, पण तरी सुद्धा मग योगी कसे? छत्रपतींचं सिंहासन मगाशी मला वाटतं मॅडमनी सांगितलं किंवा, अ, जाधव सरांनी सांगितलं, मला निश्चित आठवत नाही, जाधव सरांनी सांगितलंय की छत्रपतींवर राज्याभिषेक झाला आणि ते छत्रपती झाले. हे का महत्वाचं होतं? तर लोकमान्यता. तुम्ही कितीही राजे व्हा, पण जोपर्यंत तुम्ही छत्रपती होत नाही तोपर्यंत तुम्हाला जी जगानं किंमत दिली पाहिजे ती दिली गेली नाही. आज जर आपण हे चित्र व्यवस्थित निरखून पाहिलं तर इथं इंग्रज सुद्धा आहे. मला वाटतं तो अलेक्झांडर आहे किंवा इंग्रज सुद्धा आहे, मला नाव आता एक्झॅक्ट आठवत नाही. हे पोर्तुगीज, हे इंग्रज छत्रपतींसमोर वाकताना दिसत आहेत बघा. हे का शक्य झालं?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.